कळवण तालुक्यातील चिंचपाडा जामले केंद्रातील झेडपी प्राथमिक शाळा व विद्यालयांमध्ये जागतिक योग दिन उत्साहात साजरा. कळवण तालुक्यातील शासकीय अनुदानित, विनाअनुदानित तसेच जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये योग दिन शिक्षक व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा. 2014मध्ये संयुक्त राष्ट्रांनी स्वीकारल्यानंतर दरवर्षी 21 जून रोजी जगभरात योग दिन साजरा केला जातो. त्याची ओळख म्हणून आज संपूर्ण जगात योग दिन साजरा केला जातो. योगामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण फायदे दिसून आले आहेत. प्राचीन भारतात उगम पावलेल्या या निरोगीपणाच्या पद्धतीचा आज संपूर्ण जगात अवलंब केला जातो. याच धर्तीवर आज कळवण तालुक्यातील चिंचपाडा जामले केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहपाडा, चिंचपाडा जामले, देवळीवणी, बोरदैवत, वडपाडा, पळसदर, खिराड, सुकापूर, हळदबर्डा, बिलवाडी यांसह तालुक्यातील शाळांमध्ये देखील योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी शिक्षकांना व विद्यार्थ्यांना योगासनांचे धडे दिले. मोहपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत देखील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योगा करून दाखवत विद्यार्थ्यांकडून योगासने करून घेतले. धावपळीच्या जीवनात योगासने किती महत्त्वाचे आहेत याबद्दलची माहिती शिक्षकांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. एकंदरीत संपूर्ण केंद्र चिंचपाडासह तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, विद्यालय, महाविद्यालयांमध्ये योग दिन मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. Girna varta न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.